नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi master G YouTube चॅनलमध्ये. आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, आपल्याला उल्लास ॲपमध्ये आपल्या नऊ साक्षरांची नोंद करायची आहे. मागच्या वर्षी ऑलरेडी आपण नोंद केलेली आहे आणि या वर्षीसुद्धा आपल्याला काही जे निरक्षर लोक आहेत त्यांची नोंद या वर्षीसुद्धा आपल्याला करायची आहे. आता मी इथे ऑलरेडी लॉग इन केलं होतं, पुन्हा बाहेर येतो. इथे बघा, जेव्हा आपण उल्लास अँप ओपन करतो तेव्हा आपल्याला सर्वप्रथम भाषा निवडायला विचारलं जातं. आपण इंग्लिश भाषा निवडत आहोत आणि कंटिन्यू करूया.
Welcome to the Ullas Survey app.
त्यानंतर इथे बघा sound येत असेल तुम्हाला, साऊंडसुद्धा आपण वापरू शकतो किंवा साऊंड बंद पण करू शकतो.
Please select any one out of the
आपलं काम जे आहे तर आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं जरी असेल तरी आपण लक्षात ठेवायचं, आपण सर्वेयर लॉग इनमधून रजिस्ट्रेशन करायचं, कारण सेल्फ रजिस्ट्रेशनमधून जर बऱ्याचशा अडचणी येतात. मागच्या वर्षी सेल्फ रजिस्ट्रेशन केल्यामुळे आपल्याला ॲप्लिकेशनमध्ये आपली मुलं दाखवत नव्हतं. तर आपण सर्वेयर लॉग इनमधून लॉग इन करत आहोत. कंटिन्यू. त्याच्यानंतर आपला मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकून मी इथे आता लॉग इन करत आहे. आता एक ओ टी पी येईल, ओ टी पी टाकून आपण याच्यामध्ये लॉग इन करणार आहोत. इथे बघा, या इलिस्ट्रेशन हा ओ टी पी आहे सत सत्त्याण्णव सव्वीस तेरा. ठीक आहे, हा ओ टी पी टाकूया आपण. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन होईल. आता इथे बघा, इथे आपल्या नॉन लिटरेट म्हणजे जे असाक्षर आहेत, निरक्षर लोक आहेत त्यांची ही माहिती आहे. टोटल आठ आहे आणि टॅग केलेले आठ आहे, अनटॅग शून्य आहे. आणि व्हॉलंटियर ज्यांना जे शिकवणारा असणार आहे व्यक्ती, त्यांचे व्हॉलंटियर किती निवडलेत आपण, आपण एकापेक्षा जास्तसुद्धा निवडू शकतो. तर एका व्हॉलंटियरकडे दोन दोन असाक्षर देऊ शकतो किंवा एका व्हॉलंटियरकडे सगळे असाक्षर देऊ शकतो. आता आमचे मागच्या वर्षी पाच होते आणि ह्या वर्षी आम्हाला तीन करायचे आहेत. तर आम्हाला येथे मागच्या वर्षीची जी आहे ती संख्या इथे पाच ते ऑलरेडी येतात, ते आपल्याला डिलीट पण करता येत नाही. मागच्या वर्षीचे ऑल जे आपले नॉन लिटरेट लिटरेट आहे म्हणजे जे निरक्षर आहेत त्यांची आपल्याला नोंद डिलीट करता येत नाही, आपण याच्यामध्ये फक्त जोडू शकतो. तर मे बी ते मागच्या वर्षीचेच घेऊ नये म्हणून असू शकतं किंवा आपण डबल डबल होऊ नये म्हणून असू शकतं. तर आपल्याला जेव्हा पहिल्यांदा निरक्षर जोडायचे असतं तेव्हा सर्वे, इथे सर्वे दिसते तुम्हाला डाव्या कोपऱ्यामध्ये, इथे आपल्याला सर्वेमध्ये जायचं आहे. त्याच्यानंतर इथे त्या निरक्षर बांधवाचं जे आहे ते नाव लिहायचं आहे, त्यांच्या पतीचं नाव, त्यानंतर त्यांच्या आईचं नाव, त्यांचा सध्याचा पत्ता, त्याच्यानंतर मार्क ॲज. आता आपण लर्नर भरत आहोत तर ते लर्नरमधून येणार आहे. आणि याच ठिकाणी आपल्याला व्ही टी पण भरायचं असतं. नवीन जर व्ही टी भरायचं असेल तर तेही याचप्रमाणे भरायचं असतं, त्यांचीसुद्धा सेम माहिती आपल्याला लागत असते. आता इथे आपण लर्नर निवडणार आहोत. त्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. समजा एक मागच्या वर्षी घेतलेला असेल आणि त्याच घरातला दुसरा निरक्षर असेल तर मागच्या वर्षीचा फोन नंबर घेत नाही, नवीन नंबर इथे टाकावा लागतो. त्यानंतर त्यांचं वय, त्यांचं जेंडर, दिव्यांगजन म्हणजे अपंगत्व असेल येस ऑर नो ते निवडायचं आहे. त्यानंतर त्यांचं आयडेंटिटी टाईप म्हणजे इथं आयडेंटिटी म्हणून काय जोडायचं आपल्याला, बँक पासबुक विथ फोटो म्हणजे पासबुकमध्ये फोटो असेल ते पासबुक अपलोड करू शकतो. Driving licence, labour card, MNREGA job card, N P R smart card, PAN card, passport, prisoner I D, ration card, student I D आणि वोटर I D यापैकी आपण एक आवड निवडू शकतो. Generally voter I D, ration card आणि पॅन कार्ड या गोष्टी आपल्याला सहज उपलब्ध होऊ शकतात, तर आपण त्या निवडायच्या आहेत. तुमच्या पद्धतीने आपण निवडू शकतो. प्रोफेशनल टाईप म्हणजे ते काय काम करतात, ॲग्रिकल्चर शेतकरी, एनी अदर ऑक्युपेशन इतर काही काम करत असेल, कन्स्ट्रक्शनमध्ये असेल, कॉन्ट्रॅक्ट एम्प्लॉय असेल, डेली वेजर असेल, एक्स सर्व्हिसमॅन असेल, गारमेंट फॅशन इंडस्ट्रीमध्ये कामाला असतील, मॅन्युफॅक्चरर असेल, N C C volunteer, N S S office worker, self employee service वगैरे जे असेल ते आपण इथे टाकायचं आहे. आता आपण जर निरक्षर टाकतोय तर निरक्षर नक्कीच शिकलेला असणार नाही आहे, तर तो बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या टाकू शकतो आपण. लक्षात ठेवा, आपला जो ह्या असणार आहे, आपण इथे बघितलं व्ही टी असणार आहे, तो आपला व्हॉलंटियर जो असणार आहे तो शिकलेला असणार आहे, परंतु जो निरक्षर आहे त्याच्यामध्ये आपण प्रोफेशन व्यवस्थित निवडायचं आहे आणि आपण सेव्ह अँड कंटिन्यू न करता डायरेक्ट सबमिट सर्वे करायचा आहे. आता सबमिट केल्यानंतर काय येते ते आपण मी तुम्हाला पुढे दाखवतो. आता इथे आपला एक फॉर्म भरून झालेला आहे. आता आपल्याला इथे हा फॉर्म सेव्ह अँड कंटिन्यू न करता डायरेक्ट सबमिट सर्वेवर क्लिक करायचा आहे. म्हणजे आपला जो फॉर्म आहे तो भरून झालेला आहे. इथे बघा सक्सेसफुली झालेला आहे आणि रिसेंट सर्वेमध्ये आपलं नावसुद्धा आलेलं आहे. आता आपल्याला टॅग कसं करायचं ते बघायचं आहे. आता समजा ही व्यक्ती आहे रिसेंट सर्वेमधली पहिली व्यक्ती आहे, खाली टॅग बटनावर आपण क्लिक करूया, तर आपण त्यांच्यावर क्लिक करणार. त्यांच्या पुन्हा पहिल्या नावावर आपण क्लिक करूया. पहिल्या नावावर क्लिक केल्यानंतर त्यांचं नाव येईल आणि त्याच्या पुढे एक टिक चेक करायला एक चेक बार येते, तिथे चेक करायचं. आणि within family or within neighbourhood, शेजारी करणारे त्यांना व्ही टी म्हणून शेजारी असणार आहेत की त्यांच्या घरातला व्यक्ती असणार आहे ते आपल्याला तिथे द्यायचं आहे. पुन्हा बघूया लर्नर जर बघायचा, त्याला टिकमार्क करायची आणि विदिन ऑलरेडी आपण व्ही टी जो आहे व्हॉलंटियर जो आहे तो भरलेला असल्यामुळे आपल्याला मागच्या वर्षीचाच व्हॉलंटियर आपण कंटिन्यू ठेवणार आहे, नवीन व्हॉलंटियर जोडणार नाही. तुम्ही जोडू शकता नवीन व्हॉलंटियरसुद्धा, जसं आपण असाक्षर जोडतो, निरक्षर जोडतो, त्याच पद्धतीने व्ही टी जिथे आपण लर्नर निवडतो तिथे आपल्याला व्ही टी निवडायचं असतं. अशा प्रकारे आता इथे बघा टोटल नॉन लि लिटरेट किती झाले सात आणि टॅगसुद्धा किती झाले सात झालेले आहे. म्हणजे अशा प्रकारे आपण आपले व्हॉलंटियर टॅग केलेले आहेत. अशा प्रकारे आपण मोबाईलद्वारे सुद्धा आपले व्हॉलंटियर आणि नॉन लिटरेट जे आहेत त्यांना टॅग करू शकतो, त्यांची माहिती भरू शकतो. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.